हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome back to my channel. आज तुम्हाला मी फायनली शेअर करते की माझं किचन ऑलमोस्ट 90% लागलेलं आहे. थोड्या थोडक्या काही गोष्टी व्हायच्या राहिल्यात मॅनेज, पण त्या होऊन जातील. पण बेसिक सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते आहे. म्हणूनच ऑलमोस्ट मला वाटतं गेले 2-3 दिवस माझे व्लॉग झाले नाहीत. त्याच्यामागे इतर पण काही रिझन्स आहेत जे मी पुढच्या इतर कुठल्या तरी एखाद्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करीन. पण हे साधारणपणे असा सेटअप झालेला आहे जे नॉन मॉड्युलर किचन आहे. आता डिटेल तुम्हाला जर सगळ्या गोष्टी मी कशा काय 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 आधी होते माझ्याकडे गोष्टी आणि नवीन घेतल्या सेटअप करते हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट्स करून सांगा, तर ते तुमच्यासोबत शेअर करेन. थोडाफार जो काही अजून पसारा आहे तो प्लीज इग्नोर करा, तो अजून 2-4 दिवसामध्ये सगळा सेट होऊन जाईल. आणि हा व्लॉग साधारणपणे तसं बघायला गेलं तर 3 दिवसाचं मिक्सचर आहे असं समजू शकता. पण मेजरली ह्याच्यामध्ये मी तुमच्यासोबत जे तुम्ही टायटल वाचलेलं आहे ती गोष्ट शेअर करणार आहे. ते म्हणजे संडेला आम्ही छानपैकी एक असं वन डे पिकनिक म्हणू शकता तुम्ही किंवा एक लाँग ड्राईव्ह म्हणू शकता असं गेलो होतो. त्याच्याशी रिलेटेड ऑलरेडी मी मिनी व्लॉग अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघितलाच असेल तर त्यामुळे तुम्हाला अंदाज आला असेल. नसेल बघितला तर जाऊन नक्की चेकआउट करा जर तुम्हाला मिनी व्लॉग्स बघायला आवडत असतील तर. तर अशा पद्धतीने सेटअप करत करत रात्रीचे 8 वाजले मला. अर्थातच माझ्या मावशींनी पण थोडीशी मला नक्कीच ह्याच्यामध्ये हेल्प केलेली आहे जी फार महत्त्वाची होती. त्यामुळे जर तुम्हाला रेंटल फ्रेंडली आणि नॉन मॉड्युलर किचनमध्ये कसा सेटअप करायचा ह्याच्याबद्दल काही आयडियाज हव्या असतील, टिप्स हव्या असतील तर मला तसं कमेंट्स करून सांगा. तर त्याच्यावरती मी एक व्यवस्थित माझ्या स्वयंपाकघराचा, किचनचा छान एक व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत बनवून शेअर करीन. सध्या हे असं सगळं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मग नॉर्मल आम्ही जेवण वगैरे करून झोपलो होतो आणि अचानकपणे आईचा फोन आला की अगं ब्रह्मकमळ फुललेलं आहे. त्याच्यामुळे मग आम्ही लगेच पटकन गाडी काढली आणि गेलो. 2 कमळं आलेली होती. आता आईकडे आम्ही बागेत हे रोप लावलं, त्याला साधारण 2.5-3 वर्ष झाली आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा हे आलेलं आहे. साधारण आम्हाला पण जी माहिती मिळाली की पहिले 2-3 वर्ष नाही येत, नंतरच यायला सुरुवात होते आणि मग हळूहळू ती वाढत जाते संख्या त्यांची दरवर्षाला. साधारणपणे आषाढ आणि श्रावणात वगैरे येतात ब्रह्मकमळं. तर आपण त्याला औक्षण वगैरे करतो प्रत्येक वेळेला ब्रह्मकमळ फुललं की. त्याचे खूप म्हणजे वैद्यकीय पण खूप त्याचे इम्पॉर्टन्स खूप आहे आयुर्वेदामध्ये ब्रह्मकमळाचं. तर आम्ही तिघींनी छान औक्षण केलं. जे मिनी व्लॉग त्याचा पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की फायनली आमच्याकडे ब्रह्मकमळ फुललेलं आहे. आणि मी पण कुंडीत मागच्या वर्षी लावलेलं आहे, माझ्याकडे जी मी बाल्कनीत बाग फुलवली होती, पण ते मागच्याच वर्षी लावलं आहे, त्याच्यामुळे मला अजून एखाद दोन वर्ष वेट करावं लागेल आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये पण ती फुलाला सुरुवात होतील. तर असं हे छान तुम्हाला मी दर्शन देते आहे ब्रह्मकमळाचं मस्तपैकी. आणि सुगंध अप्रतिम असतो त्याचा, म्हणजे इतका संपूर्ण त्या परिसरामध्ये दरवळतो ना, फारच सुंदर. फक्त एकच झालं, आईला ती कल्पना नव्हती की एक्झॅक्ट कधी फुलेल, त्यामुळे ते फुलताना आम्हाला बघायला नाही मिळालं. आता क्रॉस फिंगर्स की परत एकदा ह्याच सीझनमध्ये येतील, तर तेव्हा मात्र आम्ही असं ठरवलं रात्री जेवण झालं की तिकडे जाऊनच बसायचं, म्हणजे मग आपल्याला एक्झॅक्ट ते फुलताना बघायचं, आपल्याला तो दुर्मिळ योग मिळेल नक्कीच. आता भेटते मी तुम्हाला नेक्स्ट डे मॉर्निंग म्हणजे संडेला. आणि आमचं जे काही रोजचं सकाळचं रुटीन असतं ते पहिलं हेच असतं, म्हणजे माझ्या आजोबांपासून हेच आहे आमच्याकडे, माझ्या माहेरी, म्हणजे की सकाळी उठलं की पहिल्यांदा जेव्हा आपल्याला गॅस ऑन करायचा असतो, गॅस शेगडी आम्ही गरम पाणी करण्यासाठी करतो, तर तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जेवढे बर्नर्स आहेत तेवढे ऑन करतो आणि शेगडीला नमस्कार करतो, अन्नपूर्णेचा श्लोक म्हणतो आणि मग सुरुवात करतो. आणि रात्री पण शेगडी फायनल बंद करताना आपण पुसून वगैरे ठेवतो, तेव्हाही शेगडीला नमस्कार करतो. अन्नपूर्णा असते म्हणून ओट्याला नमस्कार करतो, किचन ओट्याला. मग मी सुधन्वा झोपलेलाच होता आणि मी सगळं जरा थोडंसं आवरून वगैरे घेतल्या बेसिक गोष्टी. आज काहीही जास्त घरातली कामं एक्स्ट्रा काढायची नाही ठरलेलं होतं, कारण की बाहेर जायचं होतं, हे प्लॅन फिक्स होता. आता ॲक्च्युली प्लॅन वेगळा होता, मी आता तुम्हाला सांगते. खरं तर प्लॅन असा होता की आम्ही दरवर्षी जातो भात लावणीला, ठीक आहे. भात लावणीची प्रॉपर शेती असते, दिवसभर आम्ही तिथे शेतात काम करतो आणि वेणूला आम्ही दाखवतो की कसं भात आपल्यापर्यंत, म्हणजे शिजलेला जेव्हा भात, वरण भात आपल्या ताटात येतो तर ती प्रोसेस काय आहे हे सगळं आम्ही तिला दाखवतो, शिकवतो. तर ह्यावर्षी आम्ही आज खरं तर संडेला जाणार होतो, पण झालं असं की जिथे जाणार होतो तिथे गेले 4 दिवस पाऊसच पडलेला नाही आहे आणि पाऊस पडत असतानाच पेरणी करायची असते, त्याच्यामुळे लावायची असतात, म्हणजे ती रोपं पेरणी झालेली ती रोपं परत एका वाफ्यातनं काढून दुसऱ्या वाफ्यात लावायची असतात. तर ते आज करता येणार नव्हतं कारण तिथे पाऊसच पडत नाही आणि पाऊस खूप गरजेचा असतो. पण वेणूला आम्ही शब्द दिला होता जायचं आहे, सो मग आणि आई पण येणार होती ना आमच्याबरोबर, तर म्हटलं चला त्या दोघींनाही कंटाळा आलेला आहे खूप, कुठेतरी एक चक्कर झालीच पाहिजे पावसाळ्याची. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की भोरच्या या नेकलेस पॉईंटला आपण जाऊयात. आता मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये पण विचारलेलं होतं की नेकलेस पॉईंट तुम्ही कोणत्या मराठी चित्रपटात हा स्पॉट बघितलेला आहे, तुम्ही जर माहिती असेल तुम्हाला, मला माहिती आहे, मी तुम्हाला सांगेनच जर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारलं तर.
मला इकडे खूप मजा आली. मला तो नेकलेस पॉईंट सुद्धा खूप मस्त आहे. व्ह्यू तर इतका मस्त आहे ना, आणि असा निसर्ग आहे छान. त्या पावसाळ्यात तर हिरवंगार आहे सगळीकडे. आणि ह्या अशा काय म्हणतात त्याला, स्टोन्स आहेत आणि खुर्च्या पण आहेत इनबिल्ट. <laughs> आणि खूप मजा आली मला इकडे. असं थंडगार हवा आहे, खूप मजा आली.
पण तुम्हाला हा पॉईंट स्पॉट ओळखता आला का? माहिती आहे का, तुम्ही बघितला आहे का त्या चित्रपटात, हे मला तुम्ही नक्की सांगा. आणि इथे एक प्रणवदादा आपल्याला भेटतो जो अक्षर गणेश तयार करतो. म्हणजे काय, तर आपण आपलं नाव त्याला सांगायचं, किती नावं तुम्ही त्याला सांगू शकता आणि त्यातून तो गणपतीची छान रचना चित्र काढतो आणि सुंदर आपल्याला रंगवून देतो. आता कलेला तर खरं तर सांगू का मोलच नसतं. मी स्वतः कलाकार आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं कोणी त्याला मोल करूच नाही. तरीसुद्धा तिथे येणारी काही जणं त्याच्याशी हे पण बार्गेन करत होती की 100 रुपये काय, 150 रुपये काय, काहीतरी कमी करा ना, बापरे. मग शेवटी मी काही लोकांना बोलले की अहो काय आहे, म्हणजे तुम्ही मॉलमध्ये गेलात तर बार्गेन करता का? नाही करत. आज हा माणूस इथे काहीतरी स्वकष्टाने कमवतो आहे, त्याची कला सादर करतो आहे, जी त्याला परमेश्वराची कृपा आहे त्याच्यावर, असं समजा. प्रत्येकाला समजा नाही असतेच, म्हणजे जी प्रत्येकाला मिळत नाही ही कृपा. तर काय म्हणजे आपण असेच जाऊन कुठेतरी एवढे तर पैसे खर्च करतो, तो सुंदर आपल्याला एक आठवण इथली तयार करून देतोय. काय म्हणजे मला लोकांचं कळत नाही. आणि मग तिथून आम्ही हे आज आम्ही वेणूच्याच नावाचं फक्त करून घेतलं, कारण ह्याच्या आधी आम्ही जेव्हा गणपतीपुळ्याला गेलो होतो तेव्हा आम्ही तिघांच्या नावाचं केलं होतं. घरात कुठेतरी मी व्यवस्थित लॅमिनेट करून ठेवलं आहे, सापडलं की तुम्हाला नक्की दाखवीन. वेणूच्या नावाचं केलेलं तुम्ही बघितलं. मग तिथून ना आम्ही भाटघर धरणाचं छान लांबून भिंत दिसतच होती, ती तिला दाखवली, थोडंसं जवळ गेलो, पण तिथे गेट बंद असतं म्हणजे सिक्युरिटी रिझन्समुळे, त्यामुळे गेटच्या बाहेरूनच तिला भिंत, पण ती कसं आहे तुम्हाला नाही मी शूट करून दाखवली कारण ते नीट दिसलंच नसतं. लक्षात आलं असेल म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं मला. सो तिला ते दाखवलं आम्ही आणि मग हे बॅकवॉटर मस्तपैकी दाखवलं. खूप म्हणजे सगळीकडे. आणि इथे पाऊस पडत होता, त्याच्यामुळे बघा इथे पेरणी चालू होती खूप ठिकाणी, म्हणजे पेरणी म्हणजे भातलावणी चालू होती, सॉरी पेरणी मी परत परत चुकीचं बोलते, भातलावणी सुरू होती खूप ठिकाणी. तर ह्याचा आनंद खूप मस्त असतो. मी तुम्हालाही सांगेन की तुम्ही जरूर करून बघा. आता ह्या वर्षीच्या सीझनमध्ये तुम्हाला जमेल की नाही माहीत नाही, कारण अजून आता फार फार तर 2 आठवडे भातलावणी होईल, त्याच्यानंतर नाही होणार, कारण की तो एक पिरियड असतो त्या प्रत्येक गोष्टीचा आहे ना. तर मला तर खरं सांगू का, माझ्याकडे माझ्या स्वतःच्या कष्टाचा किंवा लॉटरी वगैरे लागली तर असा खूप पैसा कधी आला तर माझं एक खूप मोठं स्वप्न आहे की मला शेती करायची आहे, मला शेती घ्यायची आहे आणि मला ट्रॅक्टर चालवायचा आहे माझ्या स्वतःच्या शेतामध्ये. हे माझं एक बकेट लिस्ट म्हणू शकता, स्वप्न म्हणू शकता. बघू आता काय होतंय, काय आपल्या नशिबात लिहिले त्या गोष्टी सगळ्या. तर हे भाटघर धरणाचं बॅकवॉटर आहे.
धुकं गेलं का आता?
गेलं. वेणू,
हाय, मला इकडे यायला आज खूप छान वाटलं. आणि खूप अशी झाडं आहेत, हिरवेगार डोंगर आहेत, तो नेकलेस पॉईंट पण बघितला. आता काय गं त्याचं नाव धरणाचं?
भाटघर डॅम.
हा, भाटघर डॅम, त्याचे ते बॅकवॉटर सुद्धा बघितले, खूप मस्त आहे.
हाय, वेणूची आजी. या तिघांनी मला इथे आणून इतकं रिलॅक्स केलेलं आहे. हिरवगार निसर्गाच्या शालीमध्ये.
हा आवाजच येणार नाही कारण वाऱ्याचा पण आवाज आहे. मोठ्या आवाजात बोल, दणदणीत ओरडतेस ना आमच्यावर तसं.
<laughs> हाय, मी वेणूची आजी.
हा म्हण.
या तिघांनी मला इथे निसर्गाच्या सानिध्यात आणून हिरवगार न्हावून टाकलेलं आहे. आम्ही सगळेजण खूप एन्जॉय करतोय. हे नेकलेस पॉईंट सुंदर होता. भाटघर धरणाची बॅकवॉटरची गंमत मजा इतकी सुंदर. एक हलकासा पाऊस आला, त्याच्यामुळे आणखीन गारेगार वाटलं. खूप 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 मज्जा करतोय आम्ही आता.
हो.
या पावसामध्ये ड्रायव्हिंग करायला मजा येते आणि कम्पॅरेटिव्हली आज खरोखर कमी गर्दी आहे या रस्त्याला, त्यामुळे ड्रायव्हिंगचा वैताग नाही आला, उलट लॉंग ड्राईव्हचा एन्जॉय करता आला.
आमचा अगदी हा सडन म्हणजे काल रात्री 11 11:30 वाजता प्लॅन ठरला आणि ॲक्च्युली आधी वेगळा प्लॅन होता, पण तो मी आत्ता नाही तुम्हाला रिव्हील करणार, तो घडला तर तुम्हाला दिसेलच पुढच्या व्लॉग्समध्ये. तर हे अचानक आमचं ठरलं कारण आम्ही विचार केला की धबधबे वगैरे बघायला आवडतंच नक्कीच, पण आत्ता सगळीकडे धबधब्यांना एवढी गर्दी असते आणि त्या गर्दीत आपल्याला माहिती आहे मग काय काय गोष्टी होतात आणि मग ते जायला नकोच वाटतं, आवडत नाही. सो हा एक प्लॅन सडन ठरला आणि मस्त झाला, म्हणजे चालू आहे अजून. तर मजा आली आज एकंदरीत जरा बाहेर पडून. नाही तर आमचा बराचसा वीकेंड हा असाच असतो, मग घरातली कामं नाही तर मग ती झाली की वेब सिरीज आणि हेच असतं आमचं. पण आज जरा बाहेर पडलो त्यामुळे छान वाटलं. सो thanks to Sudhanva. लक्ष नाही आहे.
आवाज ऐकायचा.
मोराचा आवाज येतोय?
हो.
Yes, great. इथे आता आम्ही the Necklace Point Blue Water Resort असं काहीतरी आहे, म्हणजे इथे राहण्याची पण सोय आहे. मागे कॉटेजेस दिसत आहेत बघा. तर हे आम्ही वरतून मगाशी बघितलं होतं, जिथे नेकलेस पॉईंटला आम्ही होतो ना तिथून आम्ही हे बघितलं होतं. आणि मग आम्ही म्हणलं की चला मग आपण इथे लंचला जाऊयात. छान वाटतंय, खाली पाणी पण आहे, जे नेकलेस पॉईंटचं पाणी दिसतं ना तेच पाणी आहे खाली. तर बघूया आता इथे लंचला काय काय मिळतं आहे ते अजून आम्ही काही बघितलं नाही आहे. जस्ट आता म्हणलं थोडंसं एक चक्कर मारून हे सगळं बघूया छानपैकी आणि मग जेवूया. तर ना आम्ही इथे जेवलो आणि अजिबात नाही, म्हणजे फूड क्वालिटी आम्हाला बिलकुल आवडली नाही, सर्व्हिस नाही आवडली. कॉटेजेस आम्ही बघायला गेलो होतो ऑर्डर दिल्यानंतर जेवणाची, तर मी त्या कॉटेजेसना पण ना 10 आउट ऑफ 7-8 वगैरे देईन. बाकी सगळं तसं चांगलं होतं, पण मला वॉशरूम तेवढ्या हायजेनिक नाही वाटल्या रूमच्या, पण बाकी ओके होतं सगळं, म्हणजे व्यवस्थित होतं सगळं, नीट होतं. पण जेवण नीट नव्हतं. तर मेन तर गोष्ट हीच असते की आपण जर कुठल्या रिसॉर्टला वगैरे जायचं म्हणलं तर आपल्याला जेवण नीट लागतं. आता इथे ना कात्रजच्या पण बरंच अलीकडे, खूप अलीकडे, म्हणजे कापूरहोळ वगैरे गेल्यानंतर ना नसरापूर कापूरहोळ नंतर ना तिथे हे त्रिमूर्ती का काहीतरी मंदिर आहे, ते खूप सुंदर आहे. खरं आम्ही जातानाच जायला पाहिजे होतं तिथे, कारण येताना आम्ही अपोजिट साईडला होतो, पण असंही नाही गेलो बरं झालं, कारण का तिथे खूप गर्दी होती रविवारी, भयंकर गर्दी होती. पण खूप सुंदर आहे सध्या सगळीकडे ट्रेंडिंगला, तुम्ही पण पुण्याजवळचे स्पॉट सर्च केलं रीलमध्ये तर ते बघायला मिळतं. आणि मग त्याच्यानंतर खूप गर्दी असते नरे आंबेगावमध्ये, भयंकर गर्दी असते, जे तुम्ही मगाशी ट्रॅफिक सगळं बघितलं.
त्या ट्रॅफिकमधनं येताना म्हणजे असं झालं ना की इतकं सुंदर निसर्ग आणि छान शांत मस्त जाऊन आलो होतो आणि सगळा शिणोठा गेला होता, पण त्या ट्रॅफिकमध्ये शिरलो आणि परत असं दमल्यासारखं बघल्यासारखं इतकं भयंकर असं मरगळ सगळी झाली. आणि मग त्यानंतर म्हणलं नाही आता चहा तर पाहिजे किंवा कॉफी वगैरे पाहिजे. आणि जनरली आम्हाला बाहेरचा चहा कोणालाच फारसा घ्यायला आवडत नाही, मग आम्ही बाहेर कॉफीच घेणं प्रिफर करतो. मग सकाळी आम्ही जिथे घराजवळच्या हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट केला होता तिकडेच मग आम्ही म्हणलं चला इथेच कॉफी घेऊ, कारण मग इथून घरी जायलाही सोपं आहे. पण घरी जायचं नव्हतं, जाताना परत आम्हाला जायचं होतं भाजी मंडईमध्ये. मग भाजी मंडई म्हणजे घराजवळच असं दुकान आहे एक आमच्या, तर तिकडे जायचं होतं. तर भाजी वगैरे घेऊन मग आपलं आता मंडेचं सगळं समोर दिसत असतं रुटीन, तर सगळी ती तयारी वगैरे, तर ते काही मी तेव्हा तिथे शूट नाही केलं, कारण रविवारी संध्याकाळी गर्दी पण तिकडे खूप असते सगळ्यांची भाजी घेण्यासाठी. आणि असा दिवस संपला. आता मंडेला हे जे तुम्ही बघताय ना, मला व्लॉग म्हणजे एंड करायचा होता म्हणून खरं सांगते जस्ट थोडंसं शूट केलं आहे, आणि ते पण ऑलमोस्ट संध्याकाळी. तुम्हाला सांगते काय घडतंय कळत नाही आहे. जाऊन आले, छान वाटलं, रिफ्रेशिंग नक्कीच वाटलं, पण थोडंसं ना असं खूप थकल्यासारखं झालं. म्हणजे आम्हाला सगळ्यांना झालं, मे बी आम्हाला जास्त फिरायची सवय नसल्यामुळे असं असू शकतं की आम्ही कुठेही जाऊन आलो ना की आम्ही खूप थकून जातो. नेक्स्ट डे आम्हाला लगेच असं रुटीन खूप लगेच सुरू नाही करतायत. तर मग थकलो होतो दिवसभर, असंच बेसिक बेसिक घरातली कामं केली, थोडंसं आराम वगैरे केला. आणि मग संध्याकाळी फायनली मी तेल वगैरे लावलं होतं डोक्याला, सगळं छान न्हायले वगैरे. खरं तर मी सोमवारी न्हात नाही, सोमवारी न्हावू नये, म्हणजे मी न्हात नाही, त्याचं कारण मी तुम्हाला पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये सांगेन. तर त्यामुळे सोमवारी खरं न्हायचं नसतं, पण आता खरं स्वामींना म्हणलं की, म्हणजे स्वामी काय कुठल्याही देवाला मी असं म्हणलं की आता सांभाळून घ्या, खूपच खराब झालेत केस, म्हणून न्हायले, सगळं फ्रेश झाले. आणि नेहमीचं आपलं स्किन केअर वगैरे सगळ्या गोष्टी मी केल्या. आणि फायनली म्हणजे जस्ट हा ब्लॉग एंड करण्यासाठी हे थोडंसं शूट केलं आहे तुमच्याशी बोलायला, की एकंदरीत असा दिवस आम्ही घालवला. आणि खरं तर महिन्यातनं एखादा दिवस असाही असला पाहिजे, जसं मी मागच्या एका व्लॉगमध्ये म्हणलं होतं की एक आळसावलेला दिवस असला पाहिजे, पूर्ण दिवस घरात जास्त काही काम नाही करायचं, TV पण नाही, मोबाईल पण नाही, निवांत निवांत करत राहायचं, जास्त काही ॲक्टिव्हिटी करायचं नाही, असा एखादा दिवस असला पाहिजे. तसाच महिन्यातून एखादा दिवस असला पाहिजे की आपण एक कुठेतरी बाबा लांबपर्यंत फिरून आलो आहे, चक्कर झाली आहे, छान गाणी ऐकत गप्पा मारत एकमेकांसोबत, असा एक थोडासा टाईम स्पेंड केलेला आहे निसर्गात, एस्पेशली निसर्गात, मॉलमध्ये नाही. तर असा होता आजचा म्हणण्यापेक्षा 3 दिवसाचा सगळा असा व्लॉग होता, वीकेंड असा होता. पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि प्लीज मी ते बोलले तर फारच तुम्ही मनावर घेतलं यार, आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा प्लीज. ते परवा काहीतरी मी बोलले की नसेल तर करू नका सबस्क्राईब वगैरे, प्लीज मनावर घेऊ नका. I am really sorry. परत भेटू. Thanks for watching and bye.